कटबू समाजाची माहिती BT मोरेकडून. तर व्हिडिओ क्रमांक 3, भाग 3, प्रश्न पहिला विचारा.
आपल्या कटबू समाजाच्या घरांची वैशिष्ट्ये कशी होती किंवा पाल ते कोणत्या प्रकारचे होते?
कटबू समाजाचे हे पूर्वीपासून म्हणजे पूर्वी जर म्हणायचे जर म्हटलं तर प्रत्येक गावागावामध्ये आपल्या जिथं मानसरोवरपासून आले किंवा मेरू पर्वतापासून जेव्हा मोगलाच्या युद्ध करत किंवा इंग्रजांशी युद्ध करत जेव्हा लढाई करत जिथं जिथं स्थापन झाले आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कटबू समाज आढळत होता त्यावेळेला. आणि प्रत्येकाची शेती, घरं वगैरे होते, व्यापार करत होते ते लोक, शेती करत होते, मासे मारणे, बाया गोंधळ काढणे, अशा पद्धतीचे काही कठपुतळ्याचा खेळ खेळवणे, असे प्रमुख व्यवसाय प्रत्येकाचे वेगळे वेगळे व्यवसाय त्या ठिकाणी कटबू समाजाचे आपल्या सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात असायचे. जेव्हा पलायन झाले त्या ठिकाणी मग सगळं सोडून निघून गेले. त्यानंतर मग वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जंगलात म्हणा किंवा अन्य काही राज्यात म्हणा, असं झोपड्या झोपड्याच पद्धतीने असं ते ताडपत्री मारून राहायचे वगैरे. आता अशाच पद्धतीने म्हणजे बाहेर राहायचे ते ताडपत्र्या मारून आणि असं बांबूचे असे गोल करून त्याच्यावर पालापाचोळा वगैरे टाकून राहायचे. अशा पद्धतीचे पूर्वी नंतरच्या काळात म्हणजे ब्रिटिशाच्या काळात हा असा पाल असायचे त्यांचे. आता सध्याची स्थिती जर स्वातंत्र्यानंतरची स्थिती, काही लोक भाड्याने राहतात, काही लोक स्वतःचे घर वगैरे आहेत, काही लोक अजून भटकतच आहेत.
ठीक आहे. तर आता प्रत्येक वस्तीमध्ये एक प्रमुख व्यक्ती असतो, त्या व्यक्तीला तुम्ही काय म्हणता किंवा कोणत्या नावाने त्याला संबोधतात?
तशा व्यक्तींना असं मुंबेकार असं म्हणायचे, मुंबेकार, मुंबेकार असं म्हणायचे, म्हणजे पुढाकार घेणारा असं म्हणायचे.
ठीक आहे. तर तुमची जात पंचायत रचना ही कशी होती त्या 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 काळी?
जात पंचायत ही सर्व जे आमचे हे सात समाजाचे जे काही कुळातील लोकं आहेत, समाजाचे लोकं आहेत, कुठल्या तरी एखादा ह्या कुळामध्ये अन्याय घडला किंवा अन्याय होत असला तर त्याचं निवारण हे सगळी साती पोट जातीतले साती कुळातले लोक एकत्र येऊन आपापसात विचार विनिमय करून ती गोष्ट मिटवत असे.
ठीक. तर मढीच्या जात पंचायतसोबत आपला काही संबंध होता काय?
ते काय मला माहीत नाही.
तर तुमच्या जात पंचायतमध्ये कुठल्या प्रकारची शिक्षा व्हायची?
शिक्षा अशी साधारण असायची की एखाद्याची समजा समजून सांगूनही काही ऐकलं नाही किंवा उर्मटपणाने असे वागण्याचा प्रयत्न केले तर मग थोडं बहुत असे मारहाण करायचे, समजून सांगायचे, मारायचे आणि तिथल्या तिथं समजून सांगायचे, अशा पद्धतीचं. बाकी असं अघोर पद्धतीने असे कुठल्या हे नसायचे, शिक्षा नसायचे.
त्या काळी त्या कटबू समाजाच्या जातीमध्ये काय म्हणजे पंचायतीमध्ये वगैरे महिलांचा सहभाग वगैरे होता का?
त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग अजिबात नसायचा आणि कुणाचं काही नवरा बायकोचा प्रश्न असेल तर ती महिला तिथं उपस्थित राहायची, पण पंचायतीच्या जे काही लोकं आहेत ते सोडून लांब उभं राहायची. बस एवढंच ती प्रथा. बाकी अशी महिलांचा सहभाग जात पंचायतमध्ये नसायचा.
तर आपल्याला माहीत असल्यासारखे काही गाजलेले खटले किंवा काय पंचायतीमध्ये असे काही खटले वगैरे आहेत काय माहीत असलेले?
अशा काही खटल्या आहेत, पण त्याचं असं काही शासन दरबारी रेकॉर्ड सापडतात, पण असं काही असं हे नाही आहे असं.